रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवादच्या माध्यमातून आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे सर यांच्याशी. डॉक्टर साहेब, प्रौढ व्यक्ती यांच्यामध्ये डोळ्यांचे विकार वाढत चाललेले असतात,
हं, हं. हो.
मग त्यांनी काय काळजी घ्यावी? आणि याला जोडूनच मी असा प्रश्न विचारेन की व्यक्तीची झोप आणि डोळ्यांचे आरोग्य याचा परस्पर संबंध काय आहे का, तर तेही आम्हाला सांगा.
हं. हं. हो, हो. प्रौढ व्यक्तींमध्ये आपण 40पासून सुरुवात करू. आपण म्हणतो जे 40 आली तर 40च्या आसपास सदृढ व्यक्तीला प्रत्येकाला जवळचा चष्मा लागतो.
लागतो.
तर त्यांनी आपल्याला प्रथम 40च्या आसपास जेव्हा आपल्याला जवळचं थोडंसं लांब धरावं वाटतंय किंवा थोडंसं अंधुक दिसतंय तर चष्म्याचा चेक करून डॉक्टरांकडे चष्मा घेऊन तो वापरायला सुरुवात करावी जवळच्या कामात. त्याच्याचबरोबर ज्यांना काही दूरदृष्टीदोष वाटतोय, थोडंसं लांबचंही अंधुक दिसतंय वाटतंय किंवा संध्याकाळी वाहनांच्या लाईटचा त्रास होतोय किंवा दिवसा काही त्रास होतोय, अशांनी पण वैद्यकीय तज्ज्ञांकडे चेक करून त्याच्यावर चष्म्याचा नंबर असेल किंवा काही औषध असेल तर त्याचा वापर करावा. त्याच्यानंतर जसं जसं वय वाढेल तसं डोळ्याचा कोरडेपणा वाढतो. त्याच्यानंतर काही आजार विशेषतः मोतीबिंदू वगैरे हे होऊ शकतात. ते प्रत्येकाने आपण स्वतःच ऑब्झर्व करू शकतो की आपल्याला एखाद्या डोळ्याने मध्ये मध्ये एखाद्या डोळ्यावर चष्म्यावर हात ठेवून पाहायचं की आपल्याला एखाद्या डोळ्याने कमी दिसतंय का, तर ते कमी झालं तर त्याच्यावर आपण सल्ला घेऊन तो काय आजार आहे, जसं की मोतीबिंदू. मोतीबिंदू म्हणजे आपल्या डोळ्यात नैसर्गिक एक लेन्स असते, बुबुळाच्या आतमध्ये एक बाहुली, बाहुलीच्या आतमध्ये लेन्स असते. ती लेन्स ट्रान्सपरंट असते आणि तिचं काम असते की आपण पाहतो हे चित्र लहान करून मागं आपल्या रेटिनावर तयार करणे. ज्यांना मायनस नंबर आहे ते पुढं तयार होतं, ज्यांना प्लस आहे ते मागं होतं, अस्पष्ट दिसतं, ज्यांना वक्र नंबर आहे त्यांना ते अस्पष्ट दिसतं.
बरोबर.
तर तो आपण नेत्र तपासणी करून त्याच्यावर कोणता नंबर आहे आणि तो वापरून ते छान दिसू शकतं. पण चष्मा लावूनही ज्यांना कमी दिसते किंवा वारंवार चष्म्याचा नंबर बदलत असेल तर मोतीबिंदू आहे का ही शक्यता आपण पाहू शकतो. तर ती डोळ्यातली आपली नैसर्गिक लेन्स जर धुसर झाली तर आपल्याला दिसायला कमी कमी होतं आणि वारंवार चष्म्याचे नंबर पण बदलतात. तर ते नेत्रतज्ञांकडून तपासून आपण त्याच्यावर आता नवीन टेक्नॉलॉजी फार सुधारली आहे की मोतीबिंदूचं ऑपरेशन अगदी सोपं झालेलं आहे. मोतीबिंदूचं ऑपरेशन आता हल्ली काही मिनिटामध्ये होतं. डोळ्याचे सर्वच ऑपरेशन काही अगदी कमी कालावधीत आणि बऱ्याच अत्याधुनिक मशिनरीद्वारे योग्यरित्या व कमी त्रासात होतात. बऱ्याच ऑपरेशनमध्ये आता पूर्वीसारखी तिथं डोळ्याच्या आसपास इंजेक्शन भूल देण्याचीही गरज नसते, कुठे ॲडमिट राहण्याची गरज नसते किंवा कुठल्याही पट्टीची सुद्धा डोळ्याला गरज नसते. झालं की काही तासात डोळ्यांना पूर्वीपेक्षा छान दिसू शकतं आणि दैनंदिन गोष्टी त्या सोप्या होतात त्यांच्या. 60-65 नंतरच्या व्यक्तींमध्ये, रुग्णांमध्ये जशी आपल्या इतर अवयवांची झीज होती तशी डोळ्यांच्या बुबुळाची, डोळ्यांच्या मागच्या पडद्याची झीज होऊ शकते. त्याच्यासाठी आपण हेल्दी डाएट तर ठेवायलाच पाहिजे. त्याच्यानंतर व्यसन अजिबात नको. तंबाखूजन्य पदार्थ किंवा इतर काही व्यसनामुळे ती झीज आपण रोखू शकत नाही औषधाने, वयानुसार तर ती होतच असते. तर ह्या गोष्टीचं आपण आहार विहार ह्या सगळ्या गोष्टींचं पालन केलं तर ती झीज कमी प्रमाणात होते आणि दृष्टी आपली शेवटपर्यंत निरोगी राहू शकते. त्याच्यानंतर झोपेचा आणि डोळ्याचाही फार जवळचा संबंध आहे. झोप आपल्या शरीराला कमीत कमी 8 ते 10 तास आवश्यकता असते. ज्यांना काही कामानिमित्त ज्यांना नाईट शिफ्ट असते किंवा काही जागरण होतात त्यांनी 8 तास झोप जर होत नसेल, 4च तास रात्री झोप होते, तर त्यांनी दिवसा त्याच्या निम्मा वेळ म्हणजे 2 तास झोप घ्यावी. आणि काही व्यक्तींना समजा 6 तास झोप झाली, 2 तास जागरण झालं, त्यांनी 1 तास दिवसा झोप घ्यावी. हा बॅलन्स केला तर ते भरून येऊ शकतं. आणि झोप कमी आल्याने मग डोळे लाल दिसणे, डोळे जड वाटणे, त्याच्यानंतर डोळ्याचा कोरडेपणा, हे प्रारंभिक लक्षणं आपल्याला आढळून येतात, ते आपण टाळू शकतो.
तर श्रोते हो, वय वाढत तसं व्याधी विकार हे वाढत असतात, परंतु त्यासाठी सुद्धा विशेषतः डोळ्याची काळजी कशी घ्यावी हे डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हल्ली प्रत्येकाचं मोबाईलमुळं जागरण हे वाढलेलं आहे, तर ते आपलं जागरण कमी करून आपल्याला पुरेशी झोप कशी घेता येईल याबाबत प्रत्येकाने सावधानता बाळगली पाहिजे. त्यामुळं आपल्या डोळ्याचं आरोग्य नक्कीच सुधारेल. डॉक्टर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.